उन्हाळ्यात किती लवंग खावेत? लवंग केवळ मसाल्याचे काम करत नाही, तर त्याचे अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणधर्म त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहेत. हिवाळ्यात सर्दी झाली तर किंवा खोकल्यापासून आराम मिळण्यासाठी लवंगचा वापर करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की उन्हाळ्यातही लवंग तितकेच फायदेशीर ठरू शकते? आयुर्वेद आणि आधुनिक संशोधनामध्ये सांगितल्याप्रमाणे हिवाळ्यातही योग्य प्रमाणात, सॉरी, उन्हाळ्यातही योग्य प्रमाणात लवंगचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. उन्हाळ्यात लवंगचे फायदे आणि ते खाण्याची योग्य पद्धत आणि आवश्यक खबरदारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेऊयात. लवंगेमध्ये आढळणारे युजेनॉल हे एक शक्तिशाली अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल घटक आहे. उन्हाळ्यात अन्न विषबाधा, घशातील संसर्ग आणि इतर विषाणू आजार रोखण्यासाठी हे खूप उपयुक्त ठरू शकते. उन्हाळ्यात गॅस, अपचन आणि पोटदुखीसारख्या पोटाच्या समस्यांच्या तक्रारी अनेकदा आढळतात. लवंगेचे नियमित सेवन केल्याने पचन सुधारते आणि पोटाच्या समस्यांपासून देखील आराम मिळतो. उन्हाळ्यात डिहायड्रेशनमुळे तोंड कोरडे पडते आणि तोंडातून दुर्गंधी येते. लवंग तोंडात असलेले हानिकारक बॅक्टेरिया काढून टाकते आणि ताजेपणा देते. लवंगचा किंवा अँटीसेप्टिक प्रभाव शरीराचे आतून संरक्षण करतो आणि उष्णतेमुळे होणाऱ्या पुरळ आणि त्वचेचा संसर्ग यांपासून आराम देते. उष्णतेमुळे डोकेदुखी सामान्य झाली आहे. लवंगच्या तेलाचा वास घेतल्याने किंवा ते डोक्यावर हलक्या हाताने लावल्यानंतर थकवा आणि डोकेदुखीपासून आराम मिळतो. तसंच लवंग आणि लिंबू यांचे मिश्रण किंवा लवंग पाण्याचे स्प्रे शरीरावर लावल्याने डास दूर राहतात. हा एक स्वस्त आणि नैसर्गिक उपाय आहे. दररोज 1 ते 2 लवंग पुरेसे आहेत. जास्त डोसमुळे जर आपण घेतला तर आपलं पोट देखील बिघडू शकतं किंवा त्वचेची जळजळ होऊ शकते. लवंग थेट चावण्याऐवजी त्या पाण्यात उकळून सेवन करणे बरोबर आहे किंवा डाळींच्या मसाल्यांमध्ये लवंगचा वापर करावा, ज्यामुळे त्यांची चव वाढेल आणि आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरेल. रात्री 2 लवंगा एक ग्लास पाण्यात भिजवा. सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी घ्या. हे शरीराला डिटॉक्स करते आणि पचन सुधारते. तर तुळशीची पाने, 1 ते 2 लवंग आणि सुके आले पाण्यात उकळून हर्बल चहा बनवा. उन्हाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी हा एक घरगुती उपाय आहे. ॲलोवेरा जेलमध्ये लवंगच्या तेलाचे काही थेंब मिसळा आणि ते चेहऱ्यावर लावा. त्यामुळे उष्णतेमुळे होणाऱ्या मुरूम, पुरळ आणि त्वचेच्या समस्यांपासून आराम मिळतो. तर अशाच आयुर्वेदिक उपायांसाठी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. Thank you.